छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदिगे साहेबांना मी वंदन करतो आदिशक्तीच्या उत्सवाला नवरात्रोत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे या पवित्र मुहूर्तावर आज आपल्या ठाण्यात देशाचे यशस्वी आणि कर्तृत्ववान प्रधानमंत्री जगात सगळ्यात नंबर एक ची लोकप्रियता लाभलेले प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी हे ठाण्यात आले मी तुम्हा ठाणेकरांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे आजच्या या कार्यक्रमाला आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय महामहिम राज्यपाल या ठिकाणी आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत सर्व मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आहेत आणि तमाम ठाणेकर माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे मगाशी देवेंद्रजींनी उल्लेख केला आहे तरीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातल्या नव्हे तर जगभरातल्या मराठी माणसांकडून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो कारण मोदीजी अमृताहून गोड असलेल्या मराठी भाषेला आपण अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी पुन्हा मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे आभार व्यक्त करण्यासाठी आमच्याकडे शब्द नाहीत असं ऐतिहासिक काम आपण केलं आहे आज नवरात्रोत्सवामध्येच महिला सशक्तीकरणाच्या सोहळा या ठिकाणी पार पडतोय आज आशीर्वाद देण्यासाठी आदिशक्तीचा महासागर इथं उसळला आहे देशातल्या आपल्या सर्वात मोठ्या भावाला म्हणजेच मोदीजींना भेटण्याची संधी तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना आज भेटलेली आहे एकाच वेळी किती चांगले योग येतात ते आपण पहा आजचा दिवस ठाणेकरांसाठी स्वर्णाक्षराने लिहून ठेवण्यासारखा आहे ठाणेको का शहर कहा जाता है तालाबो के शहर में यहां मैं जनता का जो सैलाब देख रहा हूं वो मोदी जी आपके कारण आया है क्योंकि विकास पुरुष मोदी जी विश्व नेता मोदी जी दृढ़ता और संकल्प संकल्प का दूसरा नाम मोदी जी मोदी जी को मैंने कभी आराम करते हुए नहीं देखा है आपने भी नहीं देखा है देश ने भी नहीं देखा है मोदी जी को कभी चिंता में डूबा हुआ किसी ने नहीं देखा है मोदी जी सिर्फ और सिर्फ विश्व गुरु भारत का सपना देखते हैं और इसलिए मोदी जी सिर्फ गति तथा प्रगति की बात करते हैं और इसीलिए प्रधानमंत्री जी आपके इस दृढ़ता दृढ़ता व संकल्प के कारण आज यहाँ ऐतिहासिक विकास कामों की परियोजनाओं की नींव रखी जा रही है विकास अन्य विश्वास ही मोदीजींची दोन रुपये मोदीजींच्या शुभा हस्ते महत्वाकांक्षी कामाचं भूमिपूजन होत आहे मुंबई ठाणे आणि रायगड साठी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे इंटरनल मेट्रो होते एकोणतीस किलोमीटरची ठाण्याची वाहतूक कोंडी दूर आहे ठाणे महापालिकेच्या आयकॉनिक बिल्डिंग इमारतीचा पायाभरणी आहे सध्याच्या फ्रीवेला लाडा नगर ते ठाण्यापर्यंत आपण आणतोय ठाणे ते मुंबई हा प्रवास सुसाट होणार आहे नवी मुंबई एअरपोर्ट साठी आता टेक ऑफ साठी सज्ज झालेला आहे सिडकोच्या नैना प्रकल्पात देखील मोठी इन्फ्राची कामं सुरू आहेत आणि म्हणून ही टाउनशिप मुंबई महानगराची शान वाढवणारी ठरेल आणि म्हणून माननीय मोदीजींच्या हस्ते भूमिपूजन प्रकल्प पूर्ण होण्याची म्हणजे भूमिपूजन प्रकल्प झाला म्हणजे तो प्रकल्प पूर्ण होण्याची गॅरंटी या ठिकाणी आपल्याला मिळते याच कारण यापूर्वी जे जे प्रकल्प मोदीजींनी भूमिपूजन केले त्याचं लोकार्पण करण्याचा मान आणि योग मोदीजींनाच मिळाला हे फार कमी पाहायला आहे आणि म्हणून आज या लोकार्पणाला देखील मोदी साहेबांचे हात या ठिकाणी लाभतील यात माझ्या मनात कुठलीच शंका नाही आणि आता सर्वात महत्वाचा आणि दृष्ट लागण्यासारखा लोकार्पण म्हणजे मुंबई मेट्रो थ्रीचा पहिला टप्पा त्याच उदाहरण देवेंद्रजींनी दिलेलं आहे महाआघाडी सरकारच्या बालहट्टामुळे हे काम बंद पाडलं त्याची चौकशी लावा म्हणाले मी काय चौकशी लावली नाही तर आता हा कार्यक्रमच झाला नसता आणि म्हणून त्यांचा आग्रह होता की खऱ्या अर्थाने विकास काम बंद करणं अटल सेटू समृद्धी कोस्टल प्रकल्प मेट्रो कारशेड सगळ्या मध्ये स्टे दिला परंतु दोन वर्षापूर्वी दो साल पहिले इनका हम लोगों ने टांगा पलटी म्हणून आज मी मुंबईकर ठाणेकर सगळेच खुश आहेत वीस लाख मुंबईकर ठाणेकर या मेट्रोतून प्रवास करतील हा प्रकल्प पूर्ण करण्यात खऱ्या अर्थाने सहभाग असलेल्या प्रत्येकाचं मी अभिनंदन करतो तसंच अर्थसहाय्य जपानच्या जायकाने दिलं त्यांनाही धन्यवाद देतो मेट्रो थ्रीचा बिकेशी ते कुलाबा दुसरा टप्पाही लवकरच सुरू होईल मार्च पर्यंत आणि म्हणून मुंबईचा विकास हा ऐतिहासिक आहे अटल सेतू कोस्टल रोड मोठमोठे प्रकल्प वेळेत पूर्ण होत आहेत आज मुंबई काट टाकते ठाण काट टाकत अक्का महाराष्ट्र कात टाकतोय आणि म्हणून महायुती सरकार सत्तेत येऊन आता सव्वा दोन वर्ष झाली आहे लोकांच्या हिताचे प्रकल्प आणि काम पूर्ण करताना आम्ही तीन गोष्टींची काळजी घेतली आहे पंक्च्युलिटी रिलायबिलिटी आणि सस्टेनेबिलिटी या तीन गोष्टी आम्ही केल्या म्हणजे वेळेमध्ये काम झालं पाहिजे क्वालिटी काम झालं पाहिजे यासाठी आम्ही लक्ष देतो आहे त्यामुळे राज्यातल्या जनतेने आमच्यावर महायुतीवर विश्वास दाखवला आहे आमचं सरकार आता लाडकर सरकार झालंय तिकडे लाडके भाऊ समोर कुठंतरी लिहिलेलं आहे आणि म्हणून अडीच वर्षातली महाविकास आघाडीची कामं आपण बघा आणि सव्वा दोन वर्षातलं आपल्या महायुतीचं काम बघा आणि सिंचनापासून ते इन्फ्रास्ट्रक्चर पर्यंत उद्योगापासून ते महिला तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत परदेशी गुंतवणुकीपासून अगदी झोपडपट्टी पुनर्विकासापर्यंत प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र आज नंबर एक ला आहे हा आपला अभिमान आहे आणि म्हणून त्याने अडीच वर्ष आणि आमची सव्वा दोन वर्ष याचा मांडा हिशोब दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या खरं म्हणजे कोविड रुग्णांची खिचडी खाणारे आम्ही नाही गोर गरिबांचे अश्रू पुसणारे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करणार आपलं गोर गरिबांचं सरकार आहे देशाच्या स्वातंत्र्यानंतरची मुंबईची सर्वात मोठी डेव्हलपमेंट होती आहे खरं म्हणजे ठाणे हे विकासाचं खणखणीत नाणं आहे ठाणे जिल्ह्याचं इकॉनॉमीतलं योगदान अठ्ठेचाळीस बिलियन डॉलर आहे दोन हजार तीस पर्यंत ते दीडशे बिलियन डॉलर इतकं नक्की गेल्याशिवाय राहणार नाही मुंबईचं जागतिक आर्थिक केंद्राचं स्वप्न आता दूर नाही कारण मोदीजी म्हणाले महाराष्ट्र हे पॉवर स्टेशन होईल मुंबई हे फिनटेक कॅपिटल होईल आणि नक्की हे डबल इंजिनचं सरकार या राज्याला पुढे घेऊन जाईल नीती आयोग आम्हाला मुंबईच्या टोटल ट्रान्सफॉर्मेशन साठी मदत आणि मार्गदर्शन करतोय एम एम आर डी ए आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये एमओ झाला आहे हे देखील फार मोठी अचीवमेंट आहे आणि म्हणून एवढी डोंगरा एवढी कामं उभे राहत असताना विरोधक रोज आरोप शिव्याशाप त्यांच्याकडे दुसरं काही नाही पण आम्ही नेहमी सांगतो तुमच्या आरोपांना आम्ही आरोपाने नाही कामातून उत्तर देऊ आणि ते काम आपलं सरकार या ठिकाणी करत आहे देवी दुर्गा आणि माझ्या समोर बसलेल्या साक्षात दुर्गा या असुरांचा नक्की संवार करतील यात माझ्या मनात कोणती शंका नाही आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं अभिनंदन यासाठी करीन कि अमेरिका यात्रा जी जाली जा मधे टेक्नोलॉजी व्यापार इन्वेस्टमेंट को लेकर चर्चा हुई सेमीकंडक्टर डिफेंस जैसे विभिन्न विषयों पर एमओ किए गए महाराष्ट्र में भी इसकी शुरुआत हुई है नवी मुंबई में सेमीकंडक्टर का काम शुरू हुआ है दावोस में पांच लाख से ज्यादा एमओई हुए लगभग सत्तर परसेंट का काम शुरू हुआ है ये केवल आपके गारंटी के वजह से हुआ है ये इसका मुझे पूरा विश्वास है और इसलिए मोदी जी के प्रयास से यह साथ और मजबूत होगा ऐसा विश्वास है रोजगार के नए अवसर पैदा होंगे औद्योगिक प्रगति को बल मिलेगा एक प्रगतिशील राज्य के तौर पर इस दौरे से निश्चित तौर पर महाराष्ट्र को भी फायदा होगा आज जाते जाते मैं सिर्फ इतना ही कहूंगा मोदी जी आपके नेतृत्व में शिखर पर है राष्ट्र मोदी जी आपके नेतृत्व पर नेतृत्व में शिखर पर है राष्ट्र देश का गौरव बढ़ाने के लिए सदा साथ रहेगा महाराष्ट्र धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र